मराठा बांधवांसाठी पुढचं पाऊल दिशा दर्शक ठरेल दतात्रय पाटील. अखिल भारतीय मराठा महासंघातर्फे प्रसिद्ध होणार पुढचं पाऊल पुस्तक मराठा बांधवांसाठी दिशादर्शक ठरणार असल्याची माहिती अखिल भारतीय मराठा महासंघाचे जिल्हा अध्यक्ष दतात्रय पाटील यांनी पुस्तकाचे कव्हर पेजचे प्रकाशन प्रसंगी काढले. ज्ञानाची आस, गुणवत्तेचा विकास, व्यावसायिकतेचा ध्यास या अनुषंगाने आजचा निश्चय पुढचं पाऊल ही 74 पानी पुस्तिका प्रसिद्ध होणार आहे. सदर पुस्तिकेचे कव्हर पेजचे प्रकाशन पाचवड येथे अखिल भारतीय मराठा महासंघाचे कार्यालयात प्रकाशन करण्यात आले. मराठा समाजाला आज ज्ञानसंपत्ती, गुणात्मकतेची, व्यावसायिकतेची मोठी गरज आहे. त्यासाठीची ही जनजागृती मोहीम आहे. या पुस्तिकेमध्ये ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञानातील स्वीकारार्ह बदल, आरक्षण, विवाह सोहळे, कुटुंब संस्था, जमिनीचे रेकॉर्ड कसे ठेवाल, प्रगत शेती, विधी साक्षरता, अर्थसाक्षरता, नको नुसत्याच MPSCच्या वाटा, स्मार्टफोन, सोशल मीडियाचा वापर, विविध प्रकारचे शासकीय दाखले, केंद्र व राज्य सरकारच्या व विविध महामंडळांच्या कर्ज योजना, विद्यार्थ्यांसाठी आवश्यक असलेल्या शासकीय आणि खाजगी 125 शिष्यवृत्तींची माहिती, प्रक्रिया उद्योग, वसतिगृह, निर्वाह भत्ता अशी उपयुक्त माहिती या पुस्तिकेत प्रसिद्ध करण्यात येणार आहे. सदर पुस्तिकेची संकल्पना अखिल भारतीय मराठा महासंघाचे अध्यक्ष राजेंद्र कोंढरे यांची आहे. या पुस्तिकेच्या माध्यमातून राज्यभरात महासंघाचे कार्यकर्ते प्रत्यक्ष कुटुंबांना भेट देऊन वितरित करणार आहेत. त्यामुळे सुमारे 3 लाख व्यक्तींच्या पर्यंत समाज संघटन व सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, व्यावसायिक जागृतीसाठी हा उपक्रम असून आपल्या जिल्ह्यामध्ये महासंघाचे सर्व पदाधिकारी, सभासद हे जनजागृतीसाठी घरोघर संपर्क साधणार आहेत. या पुस्तिकेच्या माध्यमातून QR कोडच्या द्वारे नामवंत व्यक्तींच्या समाजाला संदेश तसेच विविध प्रकारची माहिती महासंघातर्फे मराठा बांधवांपर्यंत पोहोचवली जाणार आहे. आंतरराष्ट्रीय कंपन्यांचे वित्तीय सल्लागार डॉक्टर गिरीश जाखोटिया, ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर सदानंद मोरे, माजी कुलगुरू पुणे विद्यापीठ डॉक्टर अरुण अडसूळ, ज्येष्ठ विधिज्ञ माननीय उज्ज्वल निकम, ज्येष्ठ कृषी तज्ज्ञ डॉक्टर बुधाजीराव मुळीक, महाराजा सयाजीराव गायकवाड संशोधन संस्था माननीय बाबा भांड, अध्यक्ष BVG group Pune माननीय हनुमंतराव गायकवाड, अध्यक्ष सह्याद्री फार्म नाशिक माननीय विलास शिंदे, चेअरमन मगरपट्टा सिटी पुणे माननीय सतीश मगर, अध्यक्ष ग्लोबल कोकण स्वराज्यभूमी अभियान माननीय संजय यादवराव, इतिहास संशोधक माननीय इंद्रजित सावंत, संवाद कौशल्य वक्तृत्व कला प्रशिक्षक माननीय शशांक मोहिते इत्यादी मान्यवरांचे संदेश या पुस्तिकेच्या मुखपृष्ठावरून दिले आहेत. आजचा निश्चय पुढचं पाऊल या पुस्तिकेच्या कव्हर पेजचे उद्घाटन प्रसंगी सातारा जिल्हा अध्यक्ष दतात्रय पाटील यांचे हस्ते करण्यात आले. त्याप्रसंगी सातारा जिल्हा सरचिटणीस जितेंद्र भोसले, जिल्हा उपाध्यक्ष बजरंग चौधरी, युवक जिल्हा अध्यक्ष जितेंद्र गायकवाड, सातारा जिल्हा सोशल मीडिया प्रमुख श्री अनिल करंदकर तसेच जावली तालुका अध्यक्ष श्री ज्ञानेश्वर करंदकर दादा, जावली तालुका महिला अध्यक्षा सौ शिल्पा गोळे, वाई तालुका युवक कार्याध्यक्ष राजेंद्र इथापे, प्रिंट मीडिया जावली तालुका अध्यक्ष सुनील धनावडे, जावली तालुका सोशल मीडिया अध्यक्ष संजय वांगडे, मेढा केळघर विभाग प्रमुख चंद्रशेखर जाधव, वाई तालुका सरचिटणीस प्रशांत भोसले, तरुण भारत पत्रकार संजय भाडळकर, जावली तालुका कार्याध्यक्ष कुडाळ विभाग श्री विलास दरेकर, कार्याध्यक्ष बजरंग वांगडे, फ्रंटलाईन News अमर इंदलकर आणि त्याचप्रमाणे इतर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. News Marathi Live पत्रकार श्री बजरंग चौधरी, पाचवड, तालुका वाई.